ही नंबरची गाडी आहे.
हिने मारली फायनल, फायनल पहिला नंबर.
हो आले हो गाडी ही बघ गाडी आता जाते. आई शपथ
अरे आली
राजा. हे हे कसला ताणते बघ बैल, एक नंबर.
एकदम ताणतय बा, ताणतय एक नंबर. आपला बैल
दुसरा पण बघ. या टाक जोर शुभम, शुभम टाक जोर.
तुला न्यायला लागल ते गाडीला चुकून. तुला स्पीड बघ कधी आहे गावठीला.
आईच्या गावात गावठीला स्पीड बघा. अरे साईडला ना
ए संदेशची गाडी कुठं आहे? पाच कुठेच पण बैलाने मार खाल्ला.
खरा सांगते.
जोरी का? अजून अजून दोन
मंडळी तिसरा गट, तिसरा गट सुटलाय, दाखवते बघा. जाम धुरल्या का त्यातून गाड्या पाठीमागच्या बघा. अरे ती घार नाही झाली, ती ड्रोन आहे, घार नाही.
कार आहे कार बघ कशी कार फिरतय.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मंडळी आम्ही चाललो रोहाला. रोहाला शर्यती, शर्यतींचा जाम धुमाकूळ होणार आहे. आणि पिंगलशाला शर्यती आहे, तर जाम आमच्या अरुण भाईची पण गाडी आहे, तर जाम मजा करणार आम्ही.
आमची एक गाडी गेली आहे तिथं मस्तपैकी, ते आम्ही बघायला चाललो आता मस्त.
आमची आमची गाडी गेली, गाडीची पाठीमागनं आम्ही आता आहोत. आम्ही जाम मजा करू, जाम दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला.
धुरकूस
आणि सोबत चकडाप्रेमी खास ती किती किती नंबर मारले?
आपला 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 पण तीन नंबर मारला ना आपण पण.
आणि दीपेश भाई, दीपेश भाईने पण तीन नंबर मारले, कडक मारले कडक.
आपला तीन नंबर आहे घोडा गाडीत ते पण.
आता तर लय मजा आहे बघा बघायला. भूक नाही ताण नाही तर काय. आणि मंडळी पब्लिक दिसते बघा, सर्व शर्यतीने चालल्या. आणि समोर ना बघा गाड्या येतात. ह्या बघा गाड्या बघा, एक गाडी आणि पाठी एक गाडी आहे. पिंगल्स आहे, पिंगल्स आहे. हे मंडळी गाड्या बघा, गाड्या कशा गाड्या भरून येतात. इकडे पुरं पण आहेत. थोबाय बरं नीट कर. आणि मंडळी आता जाम मजा येईल बघा, गाड्या दाखवते गाड्या. हे बघा अर्धे तिकडे पब्लिक आहे, अर्धे इकडं, अर्ध्या गाड्या इकडे लावल्या. आणि अजून सुरुवात झाली नाही.
पाठीमागायला आलेला आहे.
लाल्या बाल्या दाखवले बघा.
लाल्या ना बाल्या बघा तुम्हाला दाखवतो.
लाल्या बाल्या आले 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 लाल्या आणि बाल्या खतरनाक.
हे बघा ना काही लाल्या ना
दीपेश
तर आमची तुम्हाला तुम्हाला अरुण तरेची गाडी दाखवतो तुम्हाला.
पाठी वगैरे ठोकल तिकडे पुढे बघा, पहिला बघू शकतो. नुसती जत्रा नुसती जत्रा. दीपेश मंदार भाई आणि मंदार झुरे.
गाड्यांचा
मंदार गाडी कुठे आहे? मंदार बोल काहीतरी आपल्या ब्लॉग मध्ये बोल. गाडी कुठे आपली भाई?
काय गाडी बिडी कुठे आहे तुमची? काकाच्या फायनलला. फायनल आहे का?
हो फायनलला डायरेक्ट.
फायनल. कुठली गाडी ही?
हो काय मंडळी बघा खराब टिकर बघू शकताय बघा.
हे बघा खारपटीची गाडी, पिवला टी शर्ट.
नको भाई, काय भाई काय भाई काय मारायचं नाही ना, मारायचं नाही ना.
या भाई या.
गाडी कुठे आपली?
हे बघ, या दोन्ही आपल्याच गाड्या.
हो काय, all the best all the best.
आलत्याची गाडी.
ही एक आहे आपली गाडी आहे.
उप्या बोलते
आपलं फोटो दिले ना हो म्हणून जरा टाइम लागला.
ही एक आपली गाडी.
हो काय, ठीक आहे ठीक आहे.
मी बोलू उप्या बोलू तू बोलवत नाही, जावा ना म्हणून जावं.
आणि मंडळी आमच्या अरुणची गाडीत नाही का हो?
आणि गाडी आहे ती कुठं कोपऱ्यात आहे.
आली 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 आली.
ड्रायव्हर अरुण अरुणचा जॉकी बा हा इथं उतरलेला आहे.
आणि अरुणचा ड्रायव्हर बघू शकता बघा, जॉकी भाई. भाई काय बोलतो,
हा जॉकी काय बोलतो बोल.
गाडी कुठे आपली?
हे बघ आली.
हो काय, ही गाडी आली.
नंबर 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 number number तुम्हाला दाखवतो.
आणि मंडळी नंबर बघू शकता, नंबर दाखवतो मला. नंबर नंबर दाखवतोय बघा, नंबर खतरनाक असतात.
हे बघा नंबर इथं आहेत.
अरे कबाई बाट आहे, पागा कबाटा मिक्सर सगळा आहे.
पाठीमागं आहे
आणि इकडे एक कबाड आहे. पहिल्या हिला नंबर लाईन वाटतं.
हा पहिला नंबर.
अरुणची गाडी आली आहे बघा, बघू शकताय.
अरुण ब्लॉक मध्ये
ए तिकडं तिकडं अरे ये अरुण,
ए साल्या
पळाला तो डेने पळाला साला.
हा तर गाड्या आपल्या मस्तपैकी तुम्हाला जाऊन दाखवतो.
चल आपण येऊ, चल येऊ चल आपण ते बघून येतो.
चला आम्ही तुम्हाला भाट दाखवतो कसा काय.
आणि मंडळ भात टाकतो, भात भात ना भात टाकतोय बघा कसा आहे.
हा भाट
ही लाईन आहे इकडं. आणि मला वाटतं जामच टर्न आहे, कारण का इथनं सरळ झेंडा पण दिसत नाही तो, मांडवाची तर झेंडा आहे वाटतं.
मस्तपैकी तिथं पुढं झेंडा आहे, झेंड्याला एक राऊंड मारत असतं.
आणि मंडळी आता ऊन कमी होईल असते असते आणि लय पब्लिक वाढेल, गाड्या पण अजून कमी आल्या.
येऊ
आणि मंडळी बाकासूर बघा, बाकासूर पाठीमागचा
हे बघा बकासूर आहे पाठीमागं सेम बाकासूरची डुप्लिकेट.
सेम बाकासूर.
हे बघा बाकासूरची डुप्लिकेट.
आणि इकडे कुठले आहे? सरजा राजा. <laughs> आणि भाट बघा भाट. आणि मंडळी भाट बघायला बघा, गाड्या आहेत अशा. भाट कसा येतो बघायला. हा ना,
तर आपण पोहोचलो आता मस्तपैकी झेंड्यावर.
झेंडा दिसत ना म्हणा, काय आहे तो झेंडा?
अजून झेंडा ते लावलाय नाही, खांब आहे वाटतं तिथं.
हो काय मंडळी, छोटा पॅक ना बडा धमाका.
हा दिसत नसते नसता कुठला
हा, कारण की बारीक खोंडरा असता ना, खोंडरा खतरनाक असतात.
जो गाव.
याला टर्न मारतीन, याला रंगवाला पण नाही काय हा
हा झेंडा असतं मस्तपैकी आता टर्न मारून जाते गाड्या. तिथं बघायला मजा वाटणार एक नंबर.
एक नंबर पण आपल्या बसाचा कुठं.
झाडावर मस्तपैकी बसू जरासं विश्रांती घेऊ गाडी आता चालू होती थोड्याच वेळात. थोडा आपण
टोपी पण नाही आणली त्यानं. आणि मंडळी लई ताण लागले,
ऊन पण जाम आहे, पण काय करणार, भूक लागली, ताण लागली.
पण जाम आहे.
बघा बैलगाड्यांचा नाद का असतं, कुठं कुठं चढ बघण्यासाठी कुठं कुठं चढावं लागतं.
अरे पेरा काय पेरा आहे बघा मंडळी, गाडी राऊंड साठी आलेली आहे बघा, राऊंड मारते गाडी. आणि इथं मरशी वारा आहे.
आबा आबा कालू बालू लालू बालू तुम्हाला ती दाखवली व्हिडिओ मस्तपैकी.
हम्म हा कालू चालू तोच आहे मागाचा.
हा बघा,
टन मारते का, टन मारते का बरोबर? ए पल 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 पल.
हे बघ, हे बघ, हे बघ, आबा, आबा, आबा. गेला बघ, गेला बघ.
ए गाणं घे गाणं. तो गेला कालू बॉल, कालू बॉल गेला.
मागे तिकडं, तिकडं.
आईच्या गावात आत टाकला वरती.
ए गाडी आहे भाऊ, गाडी
पाठीमागं गाडी बघ, गाडी बघ. निघली का ती गाडी?
गेली. अरे धरून नाही मला
अरे कसली गाडी गेली बघ दीपेश. अरे खतरनाक.
एक आता झेंडा बघायला
ए पल दीपेश, पल दीपेश पल.
हीच मजा असते झेंडा बघायला, एक नंबर मजा येतं झेंडा गाडी बघायला.
जातो तिकडं
थांब अजून एक बघूया.
दीपेश पल, दीपेश इकडे आली.
अरे मध मजा मास्की आहे मास्की.
अरे मास्की नाही तो ड्रोन आहे झाल्या.
हॅलो
दीपेश पल, दीपेश पल, दीपेश पल, दीपेश पल. बकासूर बकासूर. या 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 या. आबा आबा आबा. खलास काम आहे दीपेश, दीपेश खलास काम आहे, खलास काम आहे.
ते आड आहे एकदम, कसली एकदम गावठी बाईला कसली पालतात बघ.
म्हणजे तिसरा गट, तिसरा गट सुटलाय, दाखवते बघा.
अजून अजून दोन
जाम धुरल्या का त्यातून गाड्या पाठीमागच्या बघा. अरे ती घार नाही झाली, ती ड्रोन आहे, घार नाही.
कार आहे, कार बघ अशी कार फिरताय.
आल्या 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 आल्या.
ए संदीपची गाडी कुठं आहे?
खरं सांगते.
जोरी का
हे दमलं, हाकलणारच दमलं, हाकलणारच दमलं. बोल पाहिजे हे आपल्या जीवाला पाठीमागचा
तो पाठचं ते आपल्या जीवाला तो मारू मारून काय सवय त्याला.
मारू मारून तर काय.
गाड्या पोहोचल्या झेंड्यावर नाही, गाडी अजून पाठीत आहे, काय करणार.
चल आपण पुढं पुढं जातो, पुढं जातो. इथना दोन राऊंड बघायला भेटतं ना.
हा येताना पण भेटतंय आणि जाताना पण भेटतंय.
अरुणची अरुणचा गट तिथना बघू, अरुणचा गट ना तिथना बघू पुरुषे.
हा
दीपेश पाठचा हे आपला ठोकू ठोकून.
मस्तपैकी आता चौथा राऊंड चालू होईल.
हा
हा तर चौथा राऊंड बघण्यात मजा आहे, कारण का माझा मित्र आहे त्या गाडीवर.
जाम जाम. <laughs>
हा तो जॉकी बसलाय दुसऱ्याच्या गाडीवर, जॉकी बसलाय, कारण का त्याचा त्याचा पण नाद वेगळा आहे.
जॉकी बसेल काय?
त्याचं नाव हर्षल.
दिसतच नाहीत ना.
चाली
ही बाई बाई बाई, अरे दीपेश आली आली अंगावर आली अंगावर.
राणी
ए
रस्ता दिसतोय का नाही?
ए पाठीमाग.
मोरा कधी जाईल तो? हे बघ हे बघ हे बघ, हे काय चाललाय, हे काय चाललाय? अरे ते नथनी भरली ना ते.
अरे हा काय वरतोय? याचं नावच नाही मला आठवत. हा ब मथुर प्रेमी.
ह्याच्या मारा बघते राहुल, काय तो आहे तो पाचचा मोरा.
ए भाई काय मथुर प्रेमी काय बोलते बाकी? वाला क्लास काय दोस्ता कसा आहे? बरा आहेस काय? <laughs> आमची आई सहावे गटात गाडी आमची. आला का जोर टाक
लगेच गाडी काय बोलतोय, एकदम भारी.
भाई. काय
अजूनच राहिले काय माहिती.
हे कधी पोचायची? मार मार मार. कंटाळला तो दीपेश, तो मारणार पण कंटाळला.
मारणार पण जीवाला व्हायचं का, बैल पण कंटाळलं, काय समजत नाही त्यांना.
हे किती गटाची? चौथे.
हा चौथा गट, हा चौथ्या गटाची गाडी आज ताशी येत आहे झेंडा मारून.
आणि मंडळी चौथ्या गटाची गाडी आताशी जात आहे. त्या लाईनीवर पोहोचल्या पण तिकडं रेषेवर.
लोक पाचव्या गटाची गट सुटते आता.
हा भाई काय बोलशील? बोल काहीतरी.
तुमची गाडी आहे का ना बाबा?
<laughs> आहे का नाही? गेली?
पहिले काय आपला टेंग्या मस्त
काय बोलशील याच्याबद्दल भाई? काय बरं आहेस ना भाई? आपल्या ब्लॉग मध्ये काहीतरी बोल ना भाई.
पोरींचा लाडका.
बस काय काय सुटल्या बघा.
काय बोलणार तुमच्या, ते जाऊ दे, आपल्या गाड्या सुटलेल्या आहेत. हा पाचवा गट आहे.
पाचवा गट आहे ना?
हा
अरुणची गाडी सहावी गटाला आहे. माझ्या तिकडे गेल्यावर आली गाडी भाई.
तुमच्या गावातले आले आले.
बस काय
बस ना.
आमचा हाईट ड्रायव्हर.
ते बघ ते बघ, तिला स्पीड बघ कधी आहे गावठीला.
च्या गावात गावठीला स्पीड बघा.
बघ साईडला
अरे साईडला ना तो वरत नेतील. ड्रोनला कसला आहे.
हिला बघ किती मारायला. अरे ही कवा पोचायची?
याला जीव ना हाकाल, याला जीव ना हाकाल, तो बैलांच्या जोडीला बोलतोय, तो बोलतोय, मग तू जा बैलांच्या जोडीला बोलू.
बैलांच्या जोडीला बोलते ते काय, तूच सांग त्याला. भेट हा बघ पिसाला काट्या तोडताना ते वांताचे दीपेश वांताचे काट्या तोडताना पोरा तर पिसा कोयता घेऊन गेला, कोयता घेऊन गेला, कोयता घेऊन. आणि मंडळी कोयता घेऊन गेला, कोयता दाखवते बघा. दीपेश दीपेश
वंदाच्या मेराला बसलाय ना, याला वाटलं
कोयता जोड बीट टाकायचं. धाव मामा धाव मामा, आज कोणाला तरी मर्डर करेल, आज कोणची तरी मर्डर करेल वाटतं, आजकाल आज मर्डर आहे.
आज खालास, आज मर्डर वाटतं. कोयता घेऊन गेला ते बघा कसला मोठा
कोयता दाखव, कोयता दाखव दीपेश, दीपेश कोयता.
जसा काय विलन साऊथ पिक्चर मध्ये आलाय का आम्हाला?
इकडे पळायला तरी चान्स आहे, तिकडे बघ कोयता घेऊन आहे, कोयताच मारता नाही तर.
ही जाते गाडी, ही जाते गाडी. अरे अरे दीपा दीपा काय चाललंय तुझं?
दीपेश दीपेश
गावाची गाडी अरे सगळ्यांना पाठी बंडूची गाडी आली.
हा बंडू इथं आहे, हे बघ. एवढी पार्टी कशी काय लेट पार्टी कशी काय एवढी वाट लागली.
गावठी गावठी सोना सोना
सरजा सरजा टाक जोर शुभम, शुभम टाक जोर.
तुला न्यायला लागल ते गाडीला चुकून.
<laughs> जाऊ दे जाऊ दे जाऊ दे दीपेश. शा अरुणची गाडी पाठी राहिली यार. हे हे कसला ताणते बघ बैल, एक नंबर.
एकदम ताणतय बा, ताणतय एक नंबर. आपला बैल
दुसरा पण बघ.
आवाज बघा, आवाज गाड्यांना
हा बाबा गेला बघ, गेला बघ.
नुसता धुरला. अरे अरे
हा या या हो हो.
तात्या तिथपर्यंत कोयता घेऊन गेला ना.
तात्या गेला तिकडे कोयता घेऊन.
इथला इथना भीती वाटतो, इथना गाड्या असं उडताना डायरेक्ट बैलांना धाव काय नको धावा असं होतंय ते बैल.
हा
जांभळ्या टायट्या जांभल्या.
हे ड्रोन एकामेकाला चिपकून मारायचं हो.
अरे आली
राजा
इकडून निघत होती गाडी याची.
एरिया इकडे लोटायला लागला असतं. हे गाडी गेली पुढे, ती या साईडला होती ती.
ती बघ गाडी
दीपेश, दीपेश व्हिडिओ कॉल केलास का काय? एक दोन तीन. आणि मंडळी गाड्या आलात, गाड्या सुटल्या नाही. आज स्पीड बघा गाड्या ना. दीपेश पण नाही तर उरवतीन तुला.
सगळे आज आता हे सगळे जोरात आहेत. कसली काटाकीर लढत आहेत, काटाकीर. गाड्या टपांटप रपांटप आहेत, रपांटप.
या या या.
बैलांची हालतच लावली त्यांनी पाटणीला.
<laughs>
काय समजून आहे. आता आठवा गट असेल.
यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बैलगाडीमध्ये मोठं नाव आहे मित्रांनो. यांच्याकडून माझ्यासाठी समालोचकासाठी दोनशे रुपयाचा इनाम आलेला आहे. आई एकविरी चरणी प्रार्थना करतो, आपल्याला उदंड आयुष्य लाभो आणि आपली गाडी अशीच प्रथम क्रमांकाची मानकरी हो. लीलाधर मात्रे थोडे थांबा. थोडा एक दोन तीन सुटला गट. थोडा जोरदार. वा वा वा. काळी खोंडर बघा संतोष, काय वेग आहे बाहेरच्या बैलाला. देखणी बैल लाजवाब सुंदर खोंडर आपण गाडी तुटली होती परंतु मैदानात जबरदस्त बैलगाडा पाहायला मिळत आहे. लाजवाब शर्यतीला पाहतोय केसा पांढरा बैल एक नंबरवर विराजमान.
आई शपथ टायरच निघलाय,
बाहेरच्या अंगावरून तांबडी खोडरे निघाली. आवरा आवरा आवरा.
चाकच निघलाय.
अरे वा वा वा.
वेग बघ, वेग
ह्या बघ कसल्या पलतान.
करता परंतु गट फार सुंदर सुटला.
बघितलं वेग. आता फायनल जाणार वेग बघ असला आहे.
हो फायनल मंदारची गाडी आपली.
फायनल मध्ये आपण पाहूया किती स्पर्धक आहेत. बैलगाडी गट क्रमांक फायनल अंतिम गट. किशोर सावंत तळवली, संतोष गायकर उडदवणे, राजशिखर बंधू नौखा, गिरीश विनायक पाटील मल्याण, उर्मी मयूर दळवी नागगिरी,
राक्षीकर बंधू गाडी बघ. मंडळी राक्षीकर बंधूंची गाडी बघा, मंदारबाईची गाडी आपली फायनलला गाडी आहे, दाखवीन मी.
एकदम कडक गाडीला वेग पण जाम आहे.
गाडी खतरनाक आहे.
मानगाव.
बघायला पण मजा वाटणार कारण का फायनल आहे.
आल्या काय
थांबायचं आहे गिरीश पाटील, घाई करू नका, लक्ष ठेवा.
आल्यात गाड्या.
फक्त सर्व फायनलच्या गाडा मालकाने तयार राहायचं आहे, घाई करू नका. पाच मिनिटं तरी अवधी घ्या फक्त. सेमी फायनलच्या गटाला वा वा वा. वेगवान गट आपण पाहतो, पाहूया. आवरा आवरा आवरा, पुढे गाड्या आहेत, आवरा. अजून तीन गाड्या.
मग राक्षीकर बंधूची गाडी बघ आता.
डावरेंचं नाव आहे याच्यामध्ये. नऊ गाड्यांची गाडी आली आहे. थांबा थांबा, अजून काही गाड्या बाकी आहेत.
काय त्यांनी काय
ती बघा ती गाडी त्याला घेतलंच नसेल.
ते तर पारला का
कोणला मारला? ही बघ गाडी आताच जाते.
अरे, अरे, अरे!
आईच्या गावात कोणाला उडवला?
इकडे दोन दोन डायरेक्ट कला दोन दोन माणसं गाडीच्या खाली
आईच्या गावात काय माहोल झाला रे.
त्याला उलटा सुलटा लोलो तो तो बाप यार
कोणला? हो आले हो गाडी मंडळी फायनलच्या गाड्या आहेत फायनलच्या. आता आता उरवल्या मग. राक्षीकर बंधू पाठी राहिलं तीन नंबरला, तीन नंबरला राक्षीकर बंधू,
वा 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 वा, सुंदर. आवरा आवरा आवरा
राक्षीकर बंधू तीन नंबरला राहिलं.
अरे पुढे जाऊन टोकाटोक होईल, आवरा.
राक्षीकर तीन नंबरला राहिलं. राक्षीकर फायनल झालेले आहे.
फायनलच्या गाड्यांच्या पाठीमागं.
दे दीपेश ऊ करू घराचा परत.
ही मजाच वेगळी असत.
राक्षीकर बंधूची गाडी बघू तर आपण, त्याने नंबर मारला देई. ही नंबरची गाडी आहे.
हिने मारली फायनल, फायनल पहिला नंबर.
लात मारताय.
चौलची गाडी
ए कुठली गाडी ही? कुठली आहे? तलवली.
किती वाला?
दुसरा काय?
दुसरा, ही दुसऱ्या नंबरची गाडी.
तिसरी राक्षीकर बंधूची गाडी कुठे गेली मग? ही नाही रे तिसरी, हीच गाडी आहे. तिला इथे किती आली?
किती आली?
दुसरी कुठं? ही नाही दुसरी ना?
ती एक आतून आले फिरून.
हा
आतून आली ती, फिरून आली. दुसरी आली ना, ती आतून आली.
हो का? महिला दुसरी दिली.
झेंडा नव्हता मारला तुम्ही.
हिने झेंडा मारला. मंदार टाक. फायनल फायनल किंग इथे उभा राहा ना, फोटो काढ. नंबरची बाईला दाखव, एक नंबरची ही बघ, खतरनाक आहे.
आम्ही चाललेलो घरी.
तर आता काय तर काय
तर आता शर्यत बिर्यत संपलेले आहेत. आता आम्ही चाललेलो घरी मस्तपैकी.
हा, आणि मंडळी लय मजा आली. मी बोललो जुऱ्याची गाडी नंबर मारल, जुऱ्याची गाडीने दुसरा नंबर मारला.
तर
खतरनाक.
बघायला तर मजा आली खूप.
<laughs>
तुम्हाला काय सांगू, एक तर गाडी डायरेक्ट
खास करून आपली खास खास करून आपली अरुणची गाडी बघायला आलेलो आणि जुऱ्याची गाडी जुऱ्याची गाडी फायनलच्या गाडीला नंबर मारला.
हा जुन्याची गाडी.
फायनलच्या गाडीला गाडी दरवेळी असतं. जाम मजा आली. आणि मंडळी व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनल जर नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
भेटू आता अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत. Bye bye.
bye.